नमस्कार मंडळी, नवरात्राची धामधूम तर सुरू झालीच आहे आणि नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी आपण काही ना काही गोडधोड बनवतच असतो. आज आपण खांडवी म्हणजेच खांतोळ्या बनवूयात. चला, गरम पॅनमध्ये तूप घेऊया. इडली रवा आहे हा, तो भाजून घेऊया. त्याच्यात छान भाजून घ्यायचा. आता रवा कसा छान भाजलाय बघा. ह्या खोबऱ्यातलं निम्म खोबरं मी आता घालणार आणि खोबऱ्याबरोबर रवा भाजणार. इडली रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचा रवा घेतलात तरी सुद्धा चालतं. आता खोबऱ्याबरोबर हा रवा छान भाजून झालेला आहे. मी प्लेटमध्ये काढते तो. आता ह्याच पॅनमध्ये मी गूळ घेते, पाणी घालते, आल्याचा खीस आहे, किंचितसं मीठ. गूळ वितळेपर्यंत जरा उकळून घ्यायचं आहे सगळं. गूळ विरघळलेला यातला. आता मी भाजलेला रवा याच्यात घालते. झाकण ठेवून जरा शिजवून घेऊया. आता हे उरलेलं खोबरं मी घालते याच्यात. मिक्स करून घेऊ छान. असा छान गोळा होईपर्यंत परतून घ्यायचंय. जायफळ पावडर घालूया, मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालेलं आहे, प्लेटमध्ये काढूया. या ताटलीला आपण तूप लावून घेतलंय. आता हे मिश्रण याच्यात गरम गरम असतानाच काढून घ्यायचं. आता हे छान थापून घेतलेलं आहे. आता डेकोरेशनसाठी आपण खोबरं घालूया वरती. परत थापायचं ते खोबऱ्याचं गट. ह्याच्याऐवजी तुम्ही कोरडं खोबरं घातलं किसलेलं तरी सुद्धा चालतं, सुकं खोबरं. मी ओलं खोबरं घालतीये. आता हे थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडायच्या. आता हे थंड झालेलं आहे मिश्रण थापलेलं आपण. आता ह्याच्या वड्या पाडूया.
कट करून झाल्यानंतर बघा या वड्या किती छान निघतायत आता. सर्विंगसाठी या वड्या आता तयार आहेत. तर मंडळी, आपल्या खांतोळ्या म्हणजेच खांडवी नैवेद्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.